मित्र हो नमस्कार, मी मारोती इबितवार कविता सादर करतोय. त्या कवितेचं नाव आहे तुला कलेक्टर व्हायचं आहे. तर माफी असावी की मला कवीचं नाव माहीत नाहीये. ते एक ज्ञानदीप अकॅडमीमध्ये एक टीचर आहेत, सहज ऐकलं होतं म्हणून मी तुमच्यासमोर सादर करतो. कवितेचं नाव आहे तुला कलेक्टर व्हायचं आहे. शिकायला पाठवतोय तुला शहरात तुझा बापन तुझी माय, शिकायला पाठवतोय तुला शहरात तुझा बापन तुझी माय, जीव कासावीस होतोया अन आग काळजात होत आहे. आम्हाला विसरलास तरी जास्त काही बिघडत नाही, आम्हाला विसरलास तरी जास्त काही बिघडत नाही, फक्त एक गोष्ट विसरू नकोस की तुला कलेक्टर व्हायचं आहे, तुला कलेक्टर व्हायचं आहे. पोरगं शिकावं म्हणून शेतात काम करणारे त्या बापाची व्यथा सांगताना ती माय काय म्हणते पहा. रेग काढून तुझ्या बाण शिकवायचा इंतजाम केला आहे, रेग काढून तुझ्या बाण शिकवायचा इंतजाम केला आहे, घाम गाळून शेतात एक पैज जमा केली आहे. त्या मेहनतीला विसरलास तरी जास्त काही बिघडत नाही, फक्त एक गोष्ट विसरू नकोस, तुला कलेक्टर व्हायचं आहे, तुला कलेक्टर व्हायचं आहे.
वा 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 वा
आपल्या मुलाची फीस भरावी म्हणून आपला बाप त्या नांगराचा एक बैल विकतो आणि मुलाची फीस भरतो आणि तो स्वतः नांगराला जाऊन आपले एक बैल बैलासारखं काम करतो. त्या बापाची व्यथा सांगताना माय माय काय म्हणते पहा. बैलासनी विकुनी तुझ्या बाण, बैलासनी विकुनी तुझ्या बाण, नांगर खांद्यावर वडला हाय, हाताला फोड आले तरी आग काळजात लपली हाय, त्या आगीवर पाणी पाडलास तरी जास्त काही बिघडत नाही, फक्त एक गोष्ट विसरू नकोस बाळा, तुला कलेक्टर व्हायचं आहे, तुला कलेक्टर व्हायचं आहे. ठेचा भाकर खाऊन म्या, बघा ते माय काय म्हणते, ठेचा भाकर खाऊन म्या एक एक सण काढला हाय, भूक मारून तुझ्यासाठी उपास तपास केला हाय, त्या उपास पोटावरी पाय दिलास तरी चालेल, फक्त एक गोष्ट न एक फक्त एक गोष्ट विसरू नकोस बाळा, तुला कलेक्टर व्हायचं आहे, तुला कलेक्टर व्हायचं आहे. चैन बीन बाजूला ठेवून लहानाचा मोठा केला आहे, चैन बीन बाजूला ठेवून लहानाचा मोठा केला आहे, अगं काळजात लपून उभ मायेची दिली आहे, त्या काळजाला भाजून टाकलास तरी जास्त काही बिघडत नाही, फक्त एक गोष्ट विसरू नकोस की तुला कलेक्टर व्हायचं आहे, तुला कलेक्टर व्हायचं आहे. शेवट शेवटचं एक कडवं आहे, त्यामध्ये आपले म्हातारे झालेले आई बाप त्या यशस्वी होणाऱ्या मुलांकडे पाहून ती माय काय म्हणते पहा. आमच्या अंधुक डोळ्यांनी, आमच्या अंधुक डोळ्यांनी एक सपान बघितलं आहे, आमच्या अंधुक डोळ्यांनी एक सपान बघितलं आहे, तू कलेक्टर झालास लोकांनी विचारावं, तू कलेक्टर झालास लोकांनी विचारावं, हे पोरगं कुणाचं आहे, तेव्हा आमचं नाव घ्यायला लाज वाटली तरी जास्त काही बिघडत नाही, फक्त एक गोष्ट विसरू नकोस बाळा, तुला कलेक्टर व्हायचं आहे, तुला कलेक्टर व्हायचं आहे.
वा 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 वा.
बाप विठोबाचा माझा घरी नांदे रखुमाई, त्यांच्या कष्टात भिजून धन्य झाली काळी आई. अशा आई वडिलांचं कष्ट आपल्याला पुन्हा एकदा आठवून पुन्हा एकदा आपल्या सर्वांना प्रेरणा देणारी कविता त्यांना आता सादर केली. यानंतर मी.